नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत आपली लाडकी अभिनेत्री गिरिजा प्रभू म्हणजेच सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेतील गौरी. सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या माध्यमातून गौरीची भूमिका साकारणारी अभिनेत्री गिरिजा प्रभू ही पहिल्यांदाच मुख्य भूमिका साकारत आहे. या मालिकेत गौरी एका मोठ्या घरात मोलकरणीसारखे काम करत असते. अभिनेत्री गिरिजा प्रभू ही मूळची गोव्याची असून तिचा जन्म सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार साली झाला, परंतु ती लहानाची मोठी पुण्यात झाली. गिरिजाने आपले शालेय शिक्षण पुण्यातील P D A S English medium हायस्कूलमधून केले. नंतर तिने पुण्यातील आबासाहेब गरवारे या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले. आता ती या कॉलेजमध्ये बी ए करत असून थर्ड इयरमध्ये शिकत आहे. शूटिंग करत करत ती आपल्या शिक्षणाकडे देखील लक्ष देत आहे. गिरिजाच्या वडिलांचे नाव गिरीश प्रभू असून ते आता निवृत्त झाले आहेत आणि आईचे नाव तनुजा असून त्या हाऊसवाईफ आहेत. गिरिजा लहानपणापासूनच डान्सची खूप आवड आहे. शालेय आणि महाविद्यालयीन आयुष्यात तिने खूप साऱ्या डान्स स्पर्धांमध्ये भाग घेतला आहे. याशिवाय तिने डान्स इंडिया डान्स, महाराष्ट्राचा डान्सिंग सुपरस्टार आणि युवा डान्सिंग क्वीन यांसारख्या डान्स रियालिटी शोमध्ये देखील भाग घेतला होता. डान्ससोबत तिला अभिनयाची देखील आवड आहे. गिरिजाने यापूर्वी विठू माऊली, अंजली, जय मल्हार, क्राईम डायरी, लक्ष यांसारख्या प्रसिद्ध मालिकांमध्ये देखील छोट्या मोठ्या भूमिका साकारल्या आहेत. तसेच तिने कौल मनाचा, काय झालं कळना यांसारख्या चित्रपटात देखील काम केले आहे. परंतु गिरिजाला खरी ओळख मिळाली ती सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमुळे. या मालिकेत तिला गौरीची मुख्य भूमिका साकारण्याची संधी मिळाली. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या माध्यमातून ती पहिल्यांदाच मुख्य भूमिकेत दिसत आहे. मालिकेतील गौरीची भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरत आहे. या मालिकेच्या टायटल सॉन्गने तर प्रेक्षकांना अगदी वेड करून सोडलं आहे. गिरिजा प्रभू ही अविवाहित असून कोणत्याही प्रेमसंबंधामध्ये गुंतलेले नाही. गिरिजा प्रभूला एक मोठा भाऊ आहे आणि त्याचे नाव गौरव प्रभू असे आहे. गिरिजाला नृत्य आणि प्रवास करण्याचा खूप मोठा छंद आहे. तर आपल्याला गिरिजा प्रभू हिच्याविषयी माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन कलाकारांची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.